JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची. पुण्यात वास्तव्यात असलेल्या एका तरुणीने सोशल मीडियावर पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणारी पोस्ट शेअर केल्याने खळबळ उडाली आहे. सकल हिंदू समाजाने ही माहिती एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रसिद्ध करत या प्रकरणी कारवाईची मागणी केली. या पोस्टमुळे संतापाची लाट उसळली असून कोंढवा पोलीस ठाण्यात तरुणीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सकल हिंदू समाजाच्या मते पुण्यात शिक्षण घेणारी ही तरुणी तिच्या इंस्टाग्राम हँडलवरून पाकिस्तानच्या समर्थनार्थ पोस्ट लिहित होती. तिने पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा लिहिल्याचा दावा करण्यात आला आहे. ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर तिने तिचे इंस्टाग्राम अकाउंट डिलीट केलं. मात्र या प्रकरणाने सोशल मीडियावर तीव्र पडसाद उमटले असून अनेकांनी यावर संताप व्यक्त केला आहे. कोंढवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांनी सांगितले की या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली आहे. बी एन एस एकशे बावन्न, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.